नांदगाव तालुक्यातील साणा कृषी उत्पन्न बाजार समितीजवळ शुक्रवारी संध्याकाळी सहा वाजेच्या सुमारास एक भीषण अपघात घडला. या अपघातात तीन जण जागीच ठार झाले असून तीन जण गंभीर जखमी झाले आहेत. सविस्तर वृत्त असे की छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून येणारी काळ्या रंगाची इर्टिगा कार एम एच शून्य दोन ई ई तेवीस शून्य नऊ ही गाडी साईडने येत असताना नांदगावकडून कासरीकडे जाणाऱ्या मालवाहतूक टेम्पो एम एच एक्केचाळीस ए यू त्रेपन्न सोळाला जोरदार धडक दिली. या टेम्पोमध्ये सिमेंटच्या गोण्या भरलेल्या होत्या. एर्टिगा कारचा चालक वैभव वाल्मिक वैताळ राहणार निफाड होता. धडकेनंतर अपघात एवढा भीषण होता की घटनास्थळीच तीन जणांचा मृत्यू झाला, तर सहा जण गंभीर जखमी झाले. जखमींवरती पुढील उपचारासाठी तातडीने मालेगाव येथे हलवण्यात आले. या प्रकरणी फिर्यादीवरून नांदगाव पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक दोनशे तेहतीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस नोंदवण्यात आला आहे. भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम एकशे सहा एक, दोनशे एक्क्याऐंशी, एकशे पंचवीस ए, बाराशे पन्नास बी तसेच मोटर वाहन कायदा कलम एकशे चौऱ्याऐंशी, एकशे सत्याहत्तर अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास नांदगाव पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संतोष बहाकर करत आहेत. Maharashtra twenty four news channel, Nandgaon.